नमस्कार, आज आपण अगदी झणझणीत खमंग अशी आज आपण मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी चविष्ट अशी ही रस्सा भाजी तयार होते. तर आज आपण इथे मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही रस्सा भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की आपण खमंग अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे. तर इथे आता मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे. तर आता आपण एक बारीक चिरलेला कांदा आणि तीन ते चार कढीपत्त्याची पानं. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे आणि आता आपण फोडणीमध्येच आपण इथे पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण पाव चमचा हळद, तर इथे आता फोडणीमध्ये आपण हळद छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हळद आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. आता इथे आपली ही छान फोडणी तयार झालेली आहे आणि मोड आलेले आपण इथे आता मटकी घेणार आहोत. मटकी ही छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर धुवून घेतलेली मटकी आपण आता फोडणीमध्ये एक मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पाणी न टाकता आपण एक मिनिटभर आपण अशा पद्धतीने आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता एक मिनिट झालेला आहे आणि आपण मटकी छान फोडणीमध्ये परतवून झालेली आहे. तर इथे आता फोडणीमध्ये मटकी परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर आपण मटकी छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मटकी आपण छान ढवळून झालेली आहे आणि आता थोडंसं पाणी टाकून आता मटकी आपण छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मटकीवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि मटकी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मटकी शिजेपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आता आपण कांदा, टोमॅटो आणि खोबरं छान भाजून घेणार आहोत. कांदा आपण मधून चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता कांदा, टोमॅटो आणि खोबरं छान भाजून घेणार आहोत. तर इथे कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून झालेलं आहे आणि आता पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने छान कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून झालेला आहे आणि आता आपण ते थंड करून घेणार आहोत. तर इथे थंड झाल्यानंतर आपण टोमॅटोची वरची साल आहे ती काढून टाकणार आहोत. तर इथे आता टोमॅटोची साल पूर्ण काढून टाकायची आहे आणि मिक्सरमध्ये आपण छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण कांदा, खोबरं आणि टोमॅटो छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे आपण खोबऱ्याचे जे भाजून घेतलेलं खोबरं आहे त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे हे वाटण छान बारीक असं वाटलं जाईल. तर इथे आता पाण्याचा वापर न करता आपण मिक्सर चालू बंद करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत.
तर इथे वाटण छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण मटकी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे आता झाकण काढून आपण मटकी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता मटकी छान आपली मऊ अशी शिजलेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. ते आपण एका कढईमध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा, खोबरं आणि टोमॅटो, तर आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि वाटण छान आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपण अशा पद्धतीने हे वाटण छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान आपण परतवून झाल्यानंतर आपण एक चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट आपण कांदा खोबऱ्यामध्ये छान आपण परतवून घेणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने ही मटकीची रस्सा भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही मटकीची रस्सा भाजी तयार होते. तर इथे आता आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आपण रंगासाठी वापरणार आहोत, पाव चमचा हिंग, थोडीशी हळद आणि घरगुती लाल तिखट आपण एक चमचा वापरणार आहोत. म्हणजे जो आपण साठवणीचा मसाला असतो तो एक चमचा वापरणार आहोत. आता इथे मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले आपले छान परतवून झालेले आहेत आणि आपण जी मटकी आपण शिजवून घेतलेली आहे ती आता मटकी आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. आपण दुसरीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आपण कोणतीही रस्साभाजी करायला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे आता मटकी छान परतवून झाल्यानंतर आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आता मटकी परतवून झालेली आहे आणि आता आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी वापरल्यामुळे अगदी छान तर्रीदार अशी ही रस्साभाजी तयार होते. तर इथे तुम्हाला कितपत रस्साभाजी पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी साधारण एक ग्लासभर पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता आपण मटकीची रस्साभाजी आहे ती छान ढवळून घेणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण मटकी शिजवताना थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर रस्साभाजी आपण ढवळून घेणार आहोत. ढवळून झाल्यानंतर आता एक आपण रस्साभाजीला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे रस्साभाजीला एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपली ही मटकीची रस्साभाजी छान तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही खमंग मटकीची रस्साभाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.